उपवासाचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला, तोंडाला चव नाही, तर या पद्धतीने मस्त चटपटीत खमंग 2 चमचे तेलामध्ये होणारा पोह्याचा चिवडा एकदा नक्की करून पहा. फक्त 2 चमचे तेलामध्ये मस्त उपवासाचा हा चिवडा तयार होतो आणि दोन वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या फ्लेवरचे हे चिवड्याचे प्रकार आहेत. चला तर मग साध्या सोप्या पद्धतीचा आणि त्याचबरोबर खमंग असा चिवडा कसा करायचा ते पाहूया. तर इथे मी नायलॉनचे पोहे घेतलेले आहेत. हे खास तर हे नायलॉनचे उपवासाचे पोहे आहेत. तर नेहमी आपण पोहे जे तळतो ते तसे नाही, तर हे फक्त चिवडा करण्यासाठी वापरला जातो. तर हे पोहे जर वापरून तुम्ही चिवडा करताल तर महिनाभर हे चिवडा खुसखुशीत राहतो. तर किराणा मालाच्या दुकानावर तुम्हाला सहज मिळून जाईल. तर हे उपवासाचा चिवडा करण्यासाठी कढईमध्ये मी साधारण पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, यापेक्षा जास्त तेल आपल्याला वापरायचं नाही. त्यानंतर या ठिकाणी आता आपल्याला साधारण एक 8 ते 10 हिरव्या मिरच्या बारीक असं कट करून यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा कप शेंगदाणे टाकून घेतलेला आहे. शेंगदाणे आणि हिरवी मिरची छान असं परतून घ्यायचं आहे. शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत आणि हिरवी मिरची छान असं याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि याचा तिखटपणा छान तेलामध्ये उतरेपर्यंत. आता परतून घेतल्यानंतर इथे मी साधारण एक 3 ते 4 बदाम मधोमध कट करून टाकून घेतलेला आहे आणि 3 ते 4 काजूच्या पाकळ्या ते सुद्धा मधोमध कट करून टाकून घेतलेलं आहे. पाव कप मखाने टाकून घेतलेला आहे, ते सुद्धा यामध्येच परतून घेऊया छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होईपर्यंत. अर्धा चमचा काळे मिरे पूड आणि अर्धा चमचा साखर यामध्ये टाकून घेतलेला आहे. पिठी साखर सुद्धा तुम्ही वापरू शकता, काही हरकत नाही. तर या ठिकाणी सगळं मिक्स केलं की इथे मी साधारण पाव किलो हे नायलॉनचे चिवड्याचे पोहे टाकून घेतलेले आहे आणि सैंधव मीठ यामध्ये टाकून सगळं छान व्यवस्थित कमी गॅसवर छान कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत हे चिवडा परतून घ्यायचा आहे. मोठा गॅस करायचा नाही, कमी गॅसवर आपल्याला 2 मिनटं हे चिवडा छान असं परतून घ्यायचं आहे. तर 2 मिनटं परतून घेतलं की छान या चिवड्याला खुसखुशीतपणा येतो आणि महिनाभरसुद्धा हे चिवडा छान असं टिकून राहतो. तर या ठिकाणी मस्त हिरव्या मिरच्याच्या फ्लेवरचा हा चिवडा तयार झालेला आहे. आता एका ताटामध्ये थंड करायला काढून ठेवूया. आता याच कढईमध्ये इथे साधारण आणखीन 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे शेंगदाणे. तर अर्धा कप शेंगदाणे टाकून घेतलेला आहे, पाव कप मखाने टाकून घेतलेला आहे. दोन्ही छान असं परतून घ्यायचं आहे छान कुरकुरीत होईपर्यंत. गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही, कमी गॅसवरच छान परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मखाने आणि शेंगदाणे छान कुरकुरीत असं परतून झालं की यामध्ये आपल्याला टाकायचं आहे काजू आणि बदाम. तर काजू बदाम टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण टाकल्यास मस्त चिवडा खायला देखील खमंग लागतो. 3 ते 4 बदाम मी मधोमध कट करून टाकलेला आहे आणि 3 ते 4 काजूसुद्धा मधोमध कट करून त्याच्या पाकळ्या करून टाकून घेतलेला आहे.
छान परतून घेतलेला आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित परतून घेतलं की यामध्ये साधारण अर्धा चमचा काळे मिरे पूड टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा साखरसुद्धा टाकून घेतलेला आहे. आणि तसेच इथे मी लाल मिरची पावडर टाकून घेत आहे तिखटपणासाठी, तर साधारण एक चमचाभर इतकं लाल मिरची पावडरसुद्धा टाकून घेत आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आणि चवीपुरतं सैंधव मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स केलं की इथे मी घेतलेले पोहे टाकून घेत आहे. तर साधारण पाव किलो इतके पोहे यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता हे सगळं छान व्यवस्थित छान कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे. मोठा गॅस करायचा नाही आणि छान याला खमंगपणा येईपर्यंत आपल्याला कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने छान असं परतून घेतलं की चिवडा छान होतो. तर याच पद्धतीने तयार केलेला चिवडा गच्च झाकणाच्या डब्यात जर तुम्ही ठेवताल तर महिनाभर छान असं हे चिवडा नरम पडत नाही आणि कुरकुरीत राहतो. तर जेव्हा केव्हा तुम्हाला काही खायची इच्छा नसेल तर त्यावेळेस तुम्ही काढून हे चिवडा खाऊ शकता. उपवासाच्या दिवशी सुद्धा तोंड तुमचा मस्त खमंग पडेल. तर या पद्धतीने चिवडा एकदा नक्की करून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. दोन वेगवेगळ्या फ्लेवरचा वेगवेगळ्या चवीचे हे चिवडे तयार झालेले आहेत. तुम्ही याचा आवाज सुद्धा सुरुवातीला ऐकलेला आहे. मस्त असा कुरकुरीत असा चिवडा तयार होतो. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही आवडेल.